vidharbहात संत्रा प्रक्रिया केंद्र उभारणीसाठी राज्य शासनाची परवानगी मिळाली आहे. यातील एक प्रक्रिया केंद्र buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या सोनाळ इथं उभारण्यात येणार असल्यानं त्या भागातील शेतकरी आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. vidharbहातील nagpur जिल्ह्यातील काटोल आणि कळमेश्वर तसंच amaravati जिल्ह्यातील मोर्शी आणि buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर इथं आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्राच्या उभारणीसाठी आणि लागणाऱ्या सुविधांची उभारणी करण्यासाठी राज्य शासनाच्या सहकार व पणन विभागानं अध्यादेश काढून मान्यता दिली. या प्रकल्पांमुळे संत्र्याचं काढणीपश्चात होणारं नुकसान कमी होऊन संत्रा उत्पादकांना योग्य भाव मिळण्यास तसंच चांगल्या प्रतीचा संत्रा देशांतर्गत आणि परदेशातील बाजारपेठेत पाठवण्यास मदत होणार आहे. त्यामुळे संत्रा प्रक्रिया आणि साठवणुकीच्या उद्योगाला चालना मिळणार असून संत्रा उत्पादकांना चार पैसे जास्त मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे vidharbहातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.